नमस्कार, एम एन न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
मावळचे आमदार सुनील शेळके यांनी तातडीची पत्रकार परिषद घेऊन लोणावळ्यातील घडामोडींवर भाष्य केले. अर्ज दाखल करायची अंतिम तारखेनंतर दूध का दूध पाणी का पाणी होईल, अशा शब्दात भाजप आणि राष्ट्रवादी युतीसंदर्भात आमदार शेळके यांनी सांगितले.
करतील. अण्णा, तुम्ही ते दोन दोन उमेदवार आहेत, ते तुम्ही जाहीर करा ना, तुम्ही निरीक्षक नात्याने.
सूर्यकांत वाघमारे आणि देविदास कडूबद्दलही आमदार शेळके काय म्हणाले, पाहूया पत्रकार परिषदेचा वृत्तांत.
पत्रकार परिषदेला पुन्हा एकदा सामोरं जात आहे. आपणा सर्वांना संबोधण्यासाठी या ठिकाणी मावळ तालुक्याचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके उपस्थित झालेत. त्यांच्यासमवेत लोणावळा शहराचे निरीक्षक आमचे ज्येष्ठ नेते विठ्ठलअण्णा शिंदे, मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्याध्यक्ष साहेबरावजी कारके साहेब, माजी अध्यक्ष विलासरावजी बडेकर आणि आपण सर्वच पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित झालात. आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांना संबोधित करतील.
अण्णा, तुम्ही ते दोन दोन उमेदवार आहेत, ते तुम्ही जाहीर करा ना, तुम्ही निरीक्षक नात्याने. लोणावळा नगरपालिकेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज आपल्या सर्व पत्रकार बांधवांना या ठिकाणी संबोधित करण्याकरता निमंत्रित केलं. आजच्या पत्रकार परिषदेला उपस्थित आपल्या लोणावळा नगरपालिकेच्या निवडणुकी निरीक्षक म्हणून असलेले सन्माननीय मावळ तालुका पंचायत समितीचे माजी सभापती विठ्ठलअण्णा शिंदे, माजी गटनेते साहेबराव कारके, शहराचे अध्यक्ष, माजी अध्यक्ष, सर्वच माझे सहकारी पत्रकार बांधव आणि भगिनींनो, मागच्या काही दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणामध्ये राजेंद्रजी सोनवणे यांची नगराध्यक्षपदाकरता उमेदवारी जाहीर करण्यात आली आणि इतर प्रभागातले देखील सदस्यांची किंवा उमेदवारांची नावे जाहीर करण्यात आली. आणि त्या पत्रकार परिषदेला मी नसताना माझे सहकारी तालुक्याचे अध्यक्ष गणेशभाऊ खांडके यांनी या सर्वच मान्यवरांनी ती यादी जाहीर केली. आज शहरामध्ये आलो होतो आणि पत्रकार दोन नावं जाहीर करत असताना आपल्यासमोर माझे सहकारी ही दोन नावं जाहीर करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं जो काही निर्णय काही भागातल्या किंवा काही ठिकाणच्या उमेदवारीबाबत घेतलेला आहे, त्यामध्ये प्रभाग क्रमांक एकमध्ये स्वर्गीय राजेंद्रजी चौधरी हे आपल्या नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष यांची कन्या सना चौधरी ही शिवसेनेकडनं उभी आहे. आणि आम्ही शादनबाबी असेल किंवा चौधरी परिवार हा कायम या शहरामध्ये देखील एक चांगल्या पद्धतीनं काम करणारा अग्रेसर असणारा परिवार आहे. आणि त्या परिवारातील एक कन्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रथमतःच सहभागी होती आणि त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आम्ही कुठलाही उमेदवार सना चौधरीच्या समोर द्यायचा नाही अशा पद्धतीचा निर्णय केला आहे. आणि ज्यांनी महायुतीचा धर्म पाळून विधानसभेच्या निवडणुकीला माझ्या खांद्याला खांदा लावून मला साथ दिली असा सहकारी देवीदासजी कडू यांच्यासमोर सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुठल्याही प्रकारचा उमेदवार त्या ठिकाणी देणार नाही अशा पद्धतीचा आमच्या कोर कमिटीतला निर्णय आज या ठिकाणी जाहीर करतो. बाकी इतर राहिलेल्या ठिकाणी सर्वच्या सर्व जागेवरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घड्याळ चिन्हावरती या निवडणुकीला सामोरे जातोय. उद्या सकाळी जवळपास पंचवीस उमेदवार यांच्या समवेत आम्ही निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरत असताना अर्ज भरण्याकरता भांगरवाडी या ठिकाणून जाणार आहोत.
नाही, याच्यासाठी सगळ्या इच्छुक उमेदवारांनी आता त्यांचे देव पाण्यात ठेवलेले आहेत.
नाही, मी एक सांगतो मी एक तुम्हाला सांगतो, नगर अध्यक्ष पदाचा फक्त विषय झाला लोणावळ्यातला, तळेगावच्या जागा वाटपापर्यंत विषय क्लिअर केला आणि जो लोणावळ्याचा विषय झाला तो फक्त नगराध्यक्ष पदाचा, कारण खाली सगळेच अलबेले असं नाही तर काही ठिकाणी म्हणलं मैत्रीपूर्व लढू द्या, बघू ना, मी आज तुम्हाला त्याच्यावरती सविस्तर सांगत नाही, परंतु सगळे एकदा ही फॉर्म भरण्याची प्रक्रिया पूर्ण होऊ द्या, झाल्यानंतर मी लोणावळकरांना पण सांगणारच आहे ना.
आमदार साहेब.
एकच उमेदवारी होती माझ्याकडं, राजूदादा सोनवणे असेल, ज्योतिताई मालपोटे, त्यानंतरनं आरोहीताई वाघमारे साहेब, अजून कोण कोण रे, सुरेश भाऊ धस होते, दिसे, आमच्याकडे पाच सहा जण इच्छुक होते, त्यापैकी आम्ही तेरा जणांची नावं द्या ना, असे बारा तेरा जण आमच्याकडे जे इच्छुक होते त्यापैकी आम्ही एक जण म्हणजे लोणावळ्याकरांचा कौल पाहता किंवा एक
सुरेश देसाई, सुरेश देसाई, तेरा जण होते आपण.
त्यांची संपूर्ण पार्श्वभूमी पाहता आम्हाला सोनवणे साहेब देखील योग्य आहेत. बाकीच्यांना आम्ही काही नाव ठेवतो असं समजू नका, त्याचा गैरअर्थ घ्याल. सगळेच चांगल्या पद्धतीने काम आपल्या आपल्या परीने करतायत, परंतु राजूदादा सोनवणेचं एक देखील आम्ही उमेदवारी म्हणून आमच्या कोर कमिटीने निर्णय केला आणि त्याचा निर्णय झाला आहे.
अण्णा त्यांनी
आणि जो फॉर्म्युल्याचा विषय झाला
तो त्यावर त्यांचा कॉल नाहीच आहे. तो वरिष्ठ मला भाजपमध्ये कोण आहेत ते आता बघू, उद्या परवा कळेल. आणि कोण पहिलं कोण दुसरं हा अधिकार ठरवायचा बाळा भेडीना अधिकार होता, फडणवीस साहेबांना होता का इथल्या कोर कमिटीला होता तो मला माहीत नाही. परंतु जर त्यांच्या इथल्या कोर कमिटीला होता तर त्यांनी मुख्यमंत्र्यांपर्यंत यायलाच नको होतं. सूर्यकांत वाघमारे साहेबांची उमेदवारी जाहीर व्हायच्या अगोदर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार राजेंद्र भाऊंची उमेदवारी आम्ही जाहीर केली. आता असं जर म्हटलं तर उद्या सत्तर टक्के उमेदवार आम्हाला सोडून द्यावे लागतील, परंतु ज्यांनी पहिल्यापासून ठाम भूमिका घेतली, वाघमारे साहेबांनी पण आमच्या मागं उभं राहायची ठाम भूमिका घेतली. त्यामध्ये वाघमारे साहेबांना आम्ही विनंती केली की आपण आमच्याबरोबर राहिलं तर अधिक सोयीस्कर होईल, परंतु त्यांनी त्यांची भूमिका आज वेगळ्या पद्धतीची घेतलेली आहे. आणि शिवसेना शिंदे साहेबांची त्यांच्यासोबत जायचा त्यांनी निर्णय केलेला आहे. अरुण भाऊची सुद्धा उमेदवारी अजून जाहीर झाली नाही माझ्या माहितीप्रमाणे, का झाली अजून झाली नाही
झाली,
अधिकृत.
मला माहिती जी आहे की त्यांची अजून अरुण भाऊच्या मिसेसची उमेदवारी झाली नाही. परंतु मी त्यांना सांगितलं होतं तुम्ही थांबावं, तुम्हाला सुद्धा वेगळ्या पद्धतीने मी संधी द्यायचा प्रयत्न करील. त्यामध्ये एक ऑप्शनचा आपल्याकडे एक ऑप्शन आहे किंवा बाकी देखील संधी द्यायला वेळ ठिकाणी स्कोप आहे, परंतु आता त्यांनी त्यांची वेगळी भूमिका मांडली. मी देवीदास कडूंचं मी आवर्जून का सांगितलं, एकतर तो स्वतः हळवा आहे, थोडासा फिजिकली काही त्याच्या अडचणी आहेत आणि आपण एखाद्या व्यक्तीच्या द्वेषापोटी आपण राजकारण करताना आपले संबंध, आपली मैत्री आणि आपण त्या परिवाराचा देखील विचार केला पाहिजे. म्हणून देवीदासच्या बाबतीतला मी तो विचार करतोय की त्याला माझ्यामुळे शारीरिक जो काय त्रास आहे तो होऊ नये, म्हणून आम्ही निर्णय केला की त्या ठिकाणी आपण उमेदवार द्यायचा नाही. वाटतं की त्यांनी संपवला आहे का अजून काय सुरू आहे, अंतर्गत काय खलबत्त चालू आहे मला माहीत नाही. जर त्यांनी संपवला असता तर नगराध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर केला असता, बाकीचे उमेदवार जाहीर करायला पाहिजे होते. पण जर वर्ण वरिष्ठांकडून काही सूचना त्यांना आल्या असतील किंवा येणार असतील तर मला माहीत नाही.
आपल्याकडनं हा विषय संपलेला आहे की आपल्याकडनं पण चालू आहे?
आता माझ्याकडनं काय संपवायचा विषय, जर मुख्यमंत्री मोदयांच्या समोर तळेगावचा नगराध्यक्ष भारतीय जनता पक्षाचा कमळ चिन्हावरती करायचा आणि लोणावळ्याचा घड्याळ चिन्हासमोरचा नगराध्यक्ष अडीच वर्षाकरता करायचा, हा निर्णय झाल्यावरती माझ्याकडनं संपवायला काय राहिलंच नाही आहे. संपवायचं त्यांनी, त्यामुळे त्यांना संपवायचं का वाढवायचं तो त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे.
अनेक उमेदवार असे आहेत की ज्यांना खरं तर आपल्याकडनं उमेदवारी हवी होती, मात्र आपल्याकडनं उमेदवार न मिळाल्याने कोणी अपक्ष गेलेला आहे तर कोणी दुसऱ्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
बघूया आता. ते बघा, जागा दोन आहेत प्रत्येक प्रभागात आणि इच्छुक आमच्याकडे चार चार सहा सहा जण आहेत. प्रत्येकाला कन्व्हिन्स करतोय की तुम्ही थांबा, तुम्हाला संधी आत्ता नाही तर नंतर द्यायचा मी प्रयत्न करीन. वेगळ्या कमिटीवरती असेल तिथं देता आलं तर तिथंही करीन. परंतु प्रत्येकाला असं वाटतं की मला आत्ताच निवडणुकीला तिकीट मिळालं पाहिजे, मी आत्ताच उभा राहायला पाहिजे, आत्ता नाही तर परत नाही. पण अजून फॉर्म भरायचे दिवस संपलेले नाही आणि माघारीचे पण दिवस संपलेले नाही आहेत. माघारीपर्यंत मला जेवढ्या माझ्या सहकाऱ्यांना थांबवता येईल किंवा ज्यांना विश्वासात घेता येईल तेवढा घेण्याचा मी प्रयत्न करतोय. अजून बरीच उलथापालथ व्हायची, बघूया.
प्रभाग क्रमांक सहामध्ये आणि सातमध्ये.
एक दोन
हो,
अरे सहा सात.
निरीक्षक विठ्ठलाना शिंदे याच ठिकाणी त्यांचे नावं जाहीर करतात.
लोणावळा शहराच्या निवडणुकीच्या अनुषंगाने काही उमेदवार या अगोदर जाहीर झालेले आहेत. क्रमांक सहा आणि सातमधले दोन उमेदवार सर्वानुमते या ठिकाणी मी जाहीर करतो. सहा नंबरमध्ये गौरी मनोज लवळकर आणि सात नंबरमध्ये आरती मारुती तिकोने हे दोन उमेदवार या ठिकाणी मी सहा आणि सातचे जाहीर करतो. बाकीची बाकीचे विषय आमदार साहेब आपल्यासमोर मांडतील.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.